संरक्षण दल आत्मनिर्भर होणार. अत्याधुनिक संरक्षण प्रणालीची चाचणी सुरू. दहशतवादाचा मुळापासून खात्मा होणार. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून अत्याधुनिक लष्करी उपकरणांचा वापर करून पाकिस्तानातील दहशतवादी तळं उद्ध्वस्त करून टाकली. त्यात आता भारतीय लष्कराने स्वदेशी लष्करी तंत्रज्ञानाच्या दिशेनं एक मोठं पाऊल टाकलंय. भारतीय लष्कर पोखरण, बाबिना, जोशीमठ, आग्रा आणि गोपालपूरमध्ये अत्याधुनिक संरक्षण प्रणालीची चाचणी सुरू करत आहे. या चाचणीचा उद्देश युद्धसदृश परिस्थितीच्या आधी संरक्षण तंत्रज्ञानाच्या क्षमता विकसित करणं हा आहे. यात कोणत्या संरक्षण प्रणालीची चाचणी केली जाणार आहे, पाहूया. 1. मानवरहित हवाई प्रणाली. UAS प्रणालीद्वारे हेरगिरी, नकाशे तयार करणं सहज साध्य. 2. Specialised vertical launch SVL drone. SVL drone runway विना उड्डाण करण्यास सक्षम. लष्करी ऑपरेशन्स, हेरगिरी, बचाव कार्यासाठी उपयुक्त. 3. Precision multi munition delivery system. ड्रोनवर आधारित हत्यार प्रणाली. वेगवेगळी स्फोटकं आणि बॉम्बद्वारे अचूक लक्ष्यभेद. 4. Low level light weight radar. जमिनीपासून कमी उंचीवर उडणारं ड्रोन हेलिकॉप्टरवर लक्ष ठेवण्यास सक्षम. हवाई धोक्यांचा शोध घेऊन लष्करी वापरासाठी उपयुक्त. 21व्या शतकातील नव्या आव्हानांसाठी भारतानं स्वदेशी तंत्रज्ञानाच्या माध्यमातून जोरदार तयारी सुरू केली आणि ज्यामुळे देशासमोरील धोक्यांना चोख प्रत्युत्तर दिलं जाऊ शकतंय.
2023 ते 2032 या डिकेड ऑफ डिजिटल ट्रान्सफॉर्मेशनच्या माध्यमातून भारतीय लष्कर हे आत्मनिर्भर भारतच्या माध्यमातून 21व्या शतकातल्या मॉडर्न वॉरफेअरसाठी जबरदस्त तयारी करताना आपल्याला दिसतंय. 21व्या शतकातल्या युद्धांमध्ये पारंपरिक युद्धाच्या पलीकडे जाऊन मॉडर्न वॉरफेअरचे वेगवेगळ्या प्रकारचे डोमेन्स ऑफ वॉरफेअर, ज्यामध्ये drone warfare, cyber warfare, space warfare, electronic warfare यांचा सुद्धा समावेश असू शकतो. वेगवेगळ्या प्रकारचे डिफेन्स प्लॅटफॉर्म्स भारत तयार करताना दिसतोय.
संरक्षण प्रणालीची चाचणी आत्मनिर्भर भारत मोहिमेअंतर्गत विकसित केलेल्या स्वदेशी तंत्रज्ञानावर केंद्रित आहे. बदललेल्या भूराजनैतिक पद्धतीनुसार आता आपल्याला दुसऱ्या राष्ट्रावर अवलंबून राहण्याची गरज नाही. या चाचणीमुळे भारतीय सैन्य तांत्रिकदृष्ट्या सक्षम होणारच आहे. मात्र त्यामुळे पाकिस्तानची झोप उडाली आहे, कारण भारत अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर आता करून दहशतवाद्यांचा खात्मा करणार आहे आणि पाकिस्तानला दिवसा चंद्र दाखवणार आहे. Bureau report, Saam TV news.